नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरापासून मोजून आठ किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी एक प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही पंच्याण्णव गुंठे म्हणजेच अडीच एकर असून या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला एक छोटंसं मातीचं कोकणी घर, त्यासोबतच काही फळझाडे देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे मोजून पाच किलोमीटर अंतरावर आहे. ही प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असून संपूर्ण माती व टेबल प्लॉट आहे. या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे फार्महाऊस डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. येथे तुम्हाला पाण्यासाठी स्वतंत्र अशा दोन चिरेबंदी विहीर देखील उपलब्ध आहेत आणि या विहिरीला बारामाही पाणी देखील उपलब्ध आहे. जागा मालकांनी संपूर्ण पंच्याण्णव गुंठे प्रॉपर्टीला टाटा कंपनीच्या तारेने कंपाऊंड देखील केलेले आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला आंबा, नारळ इत्यादी झाडे देखील उपलब्ध आहेत. यासोबतच बरीच मोकळी जागा देखील येथे उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पसंतीनुसार इतर झाडांची लागवड करून एक छोटेसे फार्महाऊस देखील डेव्हलप करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून येथे साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. तर आता आपण जाणून घेऊया या प्रॉपर्टीपासून जवळची ठिकाणे किती अंतरावर आहेत. कणकवली शहर या प्रॉपर्टीपासून मोजून आठ किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे या प्रॉपर्टीपासून मोजून पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कणकवली रेल्वे स्टेशन या प्रॉपर्टीपासून मोजून आठ किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या पंच्याण्णव गुंठे फार्म हाऊसची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे पंच्याहत्तर लाख रुपये, जी थोडीफार नक्कीच निगोशिएबल असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.